जम्मू काश्मीर येथे भारतीय सैन्य दलावर हल्ला झाल्याप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात येऊन केंद्र सरकारचा निषेध नोंदविण्यात आला.
जम्मू काश्मीर इथं भारतीय सैन्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारच्या काळात जम्मू काश्मीरमध्ये अक्षरशः आठवड्याला सैनिकांच्या ताफ्यावर हल्ला होत असून त्यामध्ये सैनिकांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांचा बळी जात असून या प्रकाराला केंद्र सरकारमधील गृह खातं जबाबदार असून गृहमंत्री अमित शहा यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं प्रताप चव्हाण, दत्ता वानकर, महेश धाराशिवकर यांच्या प्रमुख उपस्थितीत निषेध आंदोलन करण्यात आलं. जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली.
पाकिस्तान मुर्दाबाद. सुन ले बेटा, भारत माता की
निष्क्रिय केंद्रीय गृहमंत्र्याचा निष्क्रिय केंद्रीय सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो, निष्क्रिय मोदीचा
धिक्कार असो.
नीम का पत्ता कड़वा है.
भारताचे बोलगेवडे प्रधानमंत्री म्हणाले की नोटबंदीनंतर देशात कुठेही हिंसाचार होणार नाही, परंतु सीमेवर सोडा नक्षलवाद्याकडे 3 AK-47 काल सापडल्यात आणि आपल्या सैनिकांचं रोज रक्त काश्मीरमध्ये सांडत आहे. 370 झालं, अमुक झालं, तमुक झालं, परंतु सैनिक ज्या देशात सुरक्षित नाही तिथं नागरिक काय असणार, हा आमचा सवाल आहे. G20 झाल्यानंतर ना जेव्हा काश्मीरमध्ये चकमक झाली, मोठमोठे अधिकारी तिथं शहीद झाले, तर हे प्रधानमंत्री स्वतःवर फुलं टाकून घेत होते. अशा प्रधानमंत्र्याकडून काही अपेक्षा नाही. माझ्या भारतातल्या तमाम सोलापुरातल्या जनतेला देखील आव्हान आहे, सोलापुरातली सत्ता तर उलटवली, परंतु जोपर्यंत देशातला हा असला बोलगेवडा प्रधानमंत्री आपण घालवत नाही तोपर्यंत सैनिकांचे प्राण सुरक्षित राहणार नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोलापुरातील हुतात्मा चौक, जी सोलापूरची ओळख आहे, हुतात्माची शहर म्हणून जी ओळख आहे, त्या हुतात्मा चौकामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं काश्मीरमध्ये होत असलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आणि त्यांना आदरांजली वाहण्याकरता आम्ही या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. आजच आत्ताच आम्ही त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी केलेला आहे.
दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीनं जम्मू काश्मीरमध्ये जवानांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना तालुका प्रमुख संजय पौळ यांच्या नेतृत्वाखाली तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. देशाचं रक्षण करण्यासाठी तत्पर सेवा बजावणाऱ्या जवानांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला, त्याच्या निषेधार्थ तालुक्यातून जमलेल्या शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हल्लेखोर तसंच नाकर्त्या शासनाच्या निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्या.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
जय जवान, जय किसान, जय जवान. आज उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं सन्माननीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं संपूर्ण देशाला लाजवेल अशी घटना घडलेली आहे काश्मीरमध्ये. आणि या काश्मीरमध्ये संपूर्ण देशाचं रक्षण करणाऱ्या जवानांवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केला आहे. आणि हा हल्ला होत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या केंद्र शासनानं 370 कलम हटवलंय, आम्ही काश्मीरसह संपूर्ण देश सुरक्षित केलाय, अशा प्रकारचा ढोल बजवून इलेक्शनमध्ये मतं मागतायत, अशा सरकारचा आम्ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी निषेध करतोय.